नमस्कार मित्रांनो, आमच्या श्री Devi Bhagvat Puran या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण माहिती मिळवणार आहोत गायत्रीचे विविध प्रकार. हा छंद शेवटचा अध्याय चोवीसावा हा मी तुमच्यासमोर वाचून तुम्हाला गायत्रीचे महत्त्व काय आहे त्याचा सविस्तर उल्लेख याच्यात केलेला आहे, जो तुम्ही पूर्ण फोकसने ऐकावा. नारदांनी प्रश्न विचारला, हे नारायण भगवान, आपण साक्षात करुणामूर्ती आहात, तरी मला गायत्रीचे शांतीचे प्रयोग कसे करावे ते सांगा. नारायण मुनी म्हणाले, अरे ब्रह्मपुत्रा, तू तर ही फारच गुप्त माहिती विचारली आहेस, पण ठीक आहे, मी तुला ती सुद्धा सांगतो. एक गोष्ट मात्र ध्यानात ठेव की ही महिमा ही माहिती दुष्ट व मूर्ख यांना देऊ नकोस. भूतबाधा व ग्रहबाधा यांच्या शांतीकरिता शमी वृक्षाच्या समिधा दुधात बुडवून त्यांनी अग्नीत एक हजार आहुत्या द्याव्या, म्हणजे कार्य सिद्ध होते. भूतरोगांच्या शांतीकरिता वड, पिंपळ, औदुंबर अशा सारख्या वृक्षांच्या ओल्या समिध्या आणून त्यांनी हवन करावे. हे अनुष्ठान एकोणपन्नास दिवसांचे आहेत. नंतर सूर्य तर्पयामी नमः या मंत्राने हातात पाणी घ्यावे व सूर्याला तर्पण द्यावे, म्हणजे शांती होते. मांडी एवढ्या पाण्यात उभे राहून जप केल्यास सर्वच दोषांची शांती होते. गड्या एव गळ्या एवढ्या पाण्यात उभे राहून पण केला गळ्या एवढ्या पाण्यात उभे राहून जप केला तर प्राणसंकटातून सुटका केल्यास सर्वच प्राणसंकटातून सुटका होते. कोणत्याही शांतीसाठी पाण्यात उभे राहून जप करावा. आता आणखी प्र काही प्रयोग सांगतो. जादूटोणा, करणी वगैरेंसारख्या उपद्रव्यांचा बंदोबस्त करायचा असेल तर सोन्याचे, चांदीचे, तांब्याचे, लाकडी अगर मातीचे भांडे घ्यावे. त्यात अग्नी प्रज्वलित करावा. मग क्षीरवृक्षांच्या समिधा पंचगव्यात भिजवून एक हजार आहुत्या गायत्री मंत्राने द्याव्यात. नंतर पात्रातल्या पंचगव्याने मंत्र म्हणत सर्व जा जागी शिंपडावे. बलिदान करून परदेवतेला आवाहन करावे. यामुळे कृत्या नष्ट होते. असे केल्यामुळे देव, भूते, पिशाच, ग्रह एवढेच नव्हे तर सर्व राष्ट्रांचे वशीकरण होते. एक पत्र्यावर अष्टगंधाने शूल काढावा. त्याच्या सम सभोवार वर्तुळ काढावे. तो पत्रा मंत्राने भारून जमिनीत पुरावा. त्यामुळे किडे वगैरे उपद्रव्य नष्ट होतात. मंत्र एक हजार वेळा जपावा. भूतबाधा अगर करणीच्या बाधेसाठी आणखी एक प्रयोग असा आहे.
सोन्याच्या, चांदीचा, तांब्याचा किंवा मातीचा कलश घ्यावा. त्याला दोरा गुंडाळून होमकुंडापाशी तो घडा ठेवावा व पाण्याने भरावा. त्यात ब्रह्म ब्राह्मणां त्यात ब्राह्मणांकडून वेलची, चंदन, कापूर, जाती, पालल पाटल, मोगरा, बेल, विष्णुक्रांता विष्णुक्रांता, सहदेवी अशी फुले टाकावीत. जव, भातगोटे, तीळ, मोहऱ्या, समिधा व पोवळे टाकावेत. पिंपळ, वड व औदुंबर यांची फळेही टाकावी. पुन्हा सत्तावीस दर्भांची जुडी करून टाकावी. मग ब्रह्मा ब्राह्मणांनी मग ब्राह्मणांनी स्नान करावे. गायत्री मंत्राने एक हजार वेळा तो कलश भरावा. ब्राह्मणांनी कलशाभोवती बसावे आणि सौर सुक्ताचा जप करीत त्यातील पाणी बाधित इसमाला पाजावे व त्याला अभिषेक करावा. असे केल्याने बाधा नष्ट होते. एवढेच नव्हे तर मृत्युपंथाला लागलेला माणूसही ठणठणीत बरा होतो व हा विधी दीर्घायुष्य प्राप्त होण्याकरिता रोज लोकांनी अवश्य करावा. ऋत्विजांना शंभर गायी द्याव्यात अगर पुरेपूर दक्षिणा द्यावी. बाधेपासून सुटका होण्यासाठी दर शनिवारी पिंपळ वृक्षाच्या खाली बसून शंभर गायत्री जप करावा. आता मृत्युंजय होम सांगतो. तो व्याधिनाशक करणारा आहे. गुळवेलीचे प्रत्येक पेरागणिक तुकडे करावेत व ते दुधात भिजवून त्यांनी हवन करावे. ज्वरनाश करायचा असेल तर आंब्याची पाने दुधात बुडवून घ्यावीत व त्यांनी हवन करावा. क्षयरोग बरा होण्यासाठी दूध, दही व मध या तीन वस्तूंच्या मिश्रणाने हवन करावे. या मिश्रणाला त्रिमधु असे म्हणतात. नाहीतर दुधामध्ये भिजवलेल्या वेखंडांच्या तुकड्यांनी हवन करावे. आणखी एक प्रयोग असा आहे की होम खरी खिरीने करावा व उरलेली खीर सूर्याला अर्पण करून द्यावी. याशिवाय सोमवल्लीचे पेरागणिक तुकडे घेऊन ते दुधात भिजवल्या भिजवलेत व त्यांनी हवन करावे. कुष्ठरोगांच्या परिहारासाठी शंखपुष्पांची फुलांनी होम करावा. अपस्मार, आकडी, मिरगी, फिट येणे रोग दूर व्हावा म्हणून आघाड्यांची बियांनी होम करावा. उन्माद रोगांसाठी औदुंबर, वड किंवा पिंपळाच्या ओल्या समिधांनी होम करावा. औदुंबराच्या समिधांच्या हवनाने प्रेम प्रमेह, गुप्तरोग बरा होतो. मध व उसाच्या रसाच्या हवनानेही बरा होतो.
मसूरिका रोग त्रिमुध त्रिमधूच्या हवनाने बरा होतो. शिवाय कपिला गायीच्या तुपाचे हवन केले तरीही बरा होतो. गाय, हत्ती, घोडे यांच्या रोगासाठी औदुंबर, पिंपळ व वडाच्या समिधांचा होम करावा. घरात जर मुंग्या, मधमाशा अगर वाळवी यांची पीडा असेल तर मोहऱ्या व शमीच्या समिधांचा होम करावा. भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी वेताच्या तुकड्यांच्या एक लाख आहुत्या एक लाख आहुती सात दिवस द्याव्यात. मातीचे ढेकूळ घेऊन त्यावर शंभर वेळा मंत्र जपून जिकडे फेकावे तिकडे अग्नी व वादळापासून भीती नसते. कैदी असेल आणि त्याने तुरुंगातच मानसिक जप केला तर त्याची सुटका होते. भूतबाधा, विषबाधा यांसाठी दर्भ हातात धरून आपल्यास व प्राणी मंत्रवून पाण्यास रोग नष्ट होतो. भूते वगैरेंना शांत करण्यासाठी भस्मावर शंभर वेळा मंत्र म्हणून ते भस्म कपाळी लावावे, म्हणजे तो सर्व व्याधीपासून मुक्त होतो. शंभर वर्षे जगतो. स्वतःला जप करता येत नसेल तर दक्षिणा घेऊन ब्राह्मणांद्वारा शांती करून द्यावी. फुलांचे हवन केल्याने धन वैभव प्राप्त होते व सर्व प्रकारे भरभराट होते. वैभवासाठी लाल कमळांनी होम करावा. अगर जास्वंदीच्या कोवळ्या पानांनी होम करावा. साळीच्या तांदळांनी होम केला तरी तेच फळ मिळते. दुसरा एक पर्याय अस असा आहे की बेलाची पाने किंवा फळे नाहीतर समिधा यांनी होम करावा. बेलाच्या मुळां मुळाचे तुकडेही चालते. बेलाच्या समिधा दुधात भिजवून आठवडाभरात रोज शंभर आहुत्या द्याव्यात, म्हणजे सर्व शांती होते. मुलगी व्हावी अशी इच्छा असेल तर दूध, दही व तूप यांनी हवन करावे. मुलीचा विवाह जुळण्यासाठी हाच विधी करावा. सोने प्राप्त होण्यासाठी शंभर लाल कमळांनी होम करावा. सूर्याला पाण्याचे तर्पण या मंत्राने केले तर पाण्यात बुडालेले सोने प्राप्त होते. अन्नाचे हवन केले तर अन्न प्राप्त व व्रीहीने हवन केले तर व्रीही प्राप्त होते. वासराच्या शेणाच्या गवऱ्यांच्या चूर्णाने हवन करून पाळीव पशूंचा लाभ होतो. संतती प्राप्तीसाठी प्रियंगुची फुले दूध व तूप यात भिजवून याचे हवन करावे. होम करून सूर्याला पायस खीर होम करून सूर्याला खीर समर्पण करून ती पत्नीला खाऊ घा घालावी म्हणजे उत्तम मुलगा होतो. पळसाच्या अगर वडाच्या ओल्या समिधांचे हवन केले तर दीर्घायुष्याचाच लाभ होतो. वडाच्या केव कोवळ्या पारंब्या घेऊन त्या त्रिम त्रिमधूच्या मिश्रणात भिजवून त्याने शंभर व्रीहींना व्रीहींनी होम केला तर अलोट सोने व दीर्घ आयुष्य प्राप्त होते. यासाठी शंभर सोनकमळांचे अथवा दुर्वांचे किंवा त्रिमधूचे हवन करावे तरी चालेल. गंडांतर योग टाळावा म्हणून वरील वस्तूंच्या दररोज शंभर आहुत्या आठवडाभर द्याव्यात. याच कारणाकरिता एक आठवडाभर वडाच्या समिधांचा रोज शंभर आहुत्यांचा होम करावा. जो कुणी एक आठवडा केवळ दूध पिऊन जप करेल तो मृत्या मृत्यूवर विजय मिळवेल. मृत्युभय नष्ट होण्यासाठी काहीही खाता मौन पाळून तीन दिवस रात्र सतत जप करावा. दिवस आणि रात्र. आणखी एक पर्याय असा आहे की पाण्यात उभे राहून तेवढाच जप करावा. राज्यप्राप्तीसाठी बेलाच्या झाडाखाली एक महिनाभर जप करावा आणि बेलाच्या पंचांगाने मूळ, फळे, फुले, पाने व समिधा हवन करावे. नाहीतर एक महिन्यापर्यंत दररोज शंभर कमळांनी हवन करावे. साळीच्या तांदळाच्या यवागूचे हवन केले तर ग्राम जमी जागीर मिळेल तर ग्राम जागीर मिळेल. पिंपळाच्या समिधांनी हवन करून लढाईत विजय प्राप्त होतो. रुईच्या समिधांचे हवन केल्याने तेच फळ मिळते. अवर्षण असेल तर वेताची पाने व फुले दुधाचे भिज दुधात भिजवून सात दिवसांपर्यंत रोज शंभर आहुत्या द्याव्यात किंवा नाभीपर्यंत पाण्यात उभे राहून सात दिवस जप करावा. अतिवृष्टी असेल तर पाण्यात शंभर भस्मांच्या आहुत्या द्याव्यात. पळसाच्या समिधांच्या होमाने ब्रह्मतेज प्राप्ती व फुलांच्या होमाने इच्छित सर्वच गोष्टी प्राप्त होतात. दुधाचे हवन केल्यामुळे मेधा, तुपाने बुद्धी व मंत्रवून ब्राह्मीचा रस प्यायल्याने तीच फळे मिळतात. फुलांच्या हवनामुळे वस्त्रलाभ होतो. मध, मीठ यांच्या मिश्रणाने हवन केले तर वशीकरण साध्य होते. बेलाची फुले व मध एकत्रित करून हवन करण्याने तीच फळ मिळतात. पाण्यात उभे राहून या मंत्राने ओंजळीत पाणी घेऊन स्वतःलाच अभिषेक केला तर बुद्धी, आरोग्य, दीर्घायुष्य आणि स्वतः स्वास्थ्य मिळते. जर ब्रह्मा ब्राह्मणांकडून करून घेतला तरी चालतो. पवित्र स्थानी एक महिनापर्यंत रोज एक हजार वेळा जप करावा. एक हजार वेळा जप जपावा म्हणजे दीर्घायुष्य होतो दीर्घायुषी होतो. दोन महिने जपल्याने निरो निरोगी होतो. तीन महिने जपल्याने लक्ष्मी प्राप्त होते. चार महिन्यांच्या जपाने आयुष्य, लक्ष लक्ष्मी, स्त्री, पुत्र आणि यश लाभते. याच महि याच महिने जपल्याने वरील सर्व गोष्टी मिळून विद्या सिद्ध होते.
असाच जपकाळ वाढवीत नेला तर अधिक फलप्राप्त होते. एक एका पायावर उभे राहून हात एका पायावर उभे राहून हात उभारून रोज जर तीनशे जप एक महिनाभर केला तर सर्वच इच्छा पूर्ण होतात. असाच शंभरपासून ते हजारपर्यंत नित्य जप करावा. जप करावा या शब्दाचा अर्थ या ठिकाणी गायत्री मंत्राचा जप करावा असा आहे. तो कृपया हे लक्षात घ्यावे. केवळ कुंभक करून रोज तीनशे असा जर महिनाभर जरी महिनाभर जरी केला तरी मनोकामनांची पूर्ती होते. एक हजार हवन केले तरीही तेच फळ मिळते. एका पायावर उभे राहून व बाहू उभारून दररोज फक्त शंभर वेळा असा जप महिनाभर केल्यावर तेच फळ मिळते. याच तऱ्हेने जप संख्या तीनशे अगर एक हजारपर्यंत वाढवावे. विश्वामित्र म्हणतात की याच तऱ्हेने जप जर फक्त एकवेळ हविष्यान्न खाऊन हविष्यान्न खाऊन वर्षभर जप केला तर ऋषीपद मिळते. दोन वर्षांच्या जपाने वाचासिद्धी मिळते. तीन वर्षाच्या त्रिकाळांत लोक डोकावण्याची दृष्टी मिळते. चार वर्षात समोर देव प्रकट होतात. पाच वर्षांनी अणिमादिक सिद्धी मिळतात. सहा वर्षात वाटेल ते रूप घेता येते. सात वर्षाच्या जपाने अमर बनतो. नऊ वर्षाच्या जपाने मनूचे पद मिळते. दहा वर्षांनी इंद्रपदाची प्राप्त हो प्राप्ती होते. अकरा वर्ष जपल्याने प्रजापती व बारा वर्षाने ब्रह्मस्वरूप होतो. याच साधनेने नारदा तू त्रैलोक्यगामी आहेस. कोणी पाला खाऊन तर कोणी कंद खाऊन, कोणी दूध, कोणी फळे, कोणी तूप, कोणी सोम, कोणी अयाचित राहून तप करतात, कोणी भिक्षेवर दिवसातून एकदाच हविष्यान्न खाऊन तप करतात. आता पाय प्रायश्चित्त सांगतो, कारण त्याने आंतरिक शुद्धी होते. सर्वसाधारणपणे दररोज तीनशे जप करावा. एक महिने एक महिना जप केला तर सोन्या एक महिना जप केला तर सोने चोरला चोरल्याचे दोष जातो. मद्यपानाचा दोषही जातो. गुरुपत्नीला भोगल्याचा दोष जातो. असा जप करण्यास झोपडीत राहून केला तर ब्रह्म हत्येचा दोषसुद्धा नष्ट होतो. हे कौशिक विश्वामित्राचे वचन आहे. प्राण्यात पाण्यात उभा राहून बारा दिवसात बारा हजार जप केला तर पापच शिल्लक उरत नाही व तो निर्भय होतो.
हा जप कुंभकात रोज तीन हजार असा एक महिना केला तरीही चालेल. प्राणायाम केल्याने पापाचा नाश होतो. गोहत्या, चोरी, अगम्य स्त्री समागम, अभक्ष्यभक्षण अशा दोषांपासून दहा हजार गायत्री जप केल्याने मुक्तता होते. शंभर वेळा प्राणायाम करूनही मुक्तता होते. तीन हजार गायत्री जप महिन्याच्या उपवासाबरोबर आहे. चोवीस हजार जप व कृष्णव्रत हे समान आहेत. चौसष्ट हजार जप चंद्रायन व्रताप्रमाणे आहे. प्राणायामा प्राणायामसहित फक्त शंभर जप सूर्योदय व सूर्यास्त समय केला तरी सर्वच पापांचा नाश होतो. त्यावेळी पाण्यात राहून सावित्रीचे ध्यान केले तर अतिउत्तम. नारदा, हे फार गूढ असे रहस्य आहे, ते तू सुद्धा गुप्तच ठेव. तुला मी सदाचरणाची थोडक्यात कल्पना दिली. यामुळे महामाया दुर्गेची कृपा होते. भोग मोक्ष असे दोन्ही मिळतात. आचार हाच प्रथम धर्म आहे व धर्माची स्वामिनी देवी भागवती आहे देवी भगवती आहे. शास्त्राचा निर्णयसुद्धा असाच आहे. आचारण आचारवान पवित्र आहे, तो धन्य आहे, ते सत्य आहे, हेच सत्य आहे. आचार शुद्ध शुद्धीनेच देवी प्रसन्न होते असते. जो हे ऐकतो तो संपत्तीवान व सुखी होतो. सदाचारानेच उभयलोकी सुख मिळते. असो. तर अशा पद्धतीने हे स्कंद अकरावा पुराण संपूर्ण झालेलं आहे. यात आपल्याला विशिष्ट सामुग्रीने केलेला होम आणि त्याच्यातनं मिळा मिळणारे फायदे या सर्व गोष्टींचा आपण अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.